आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस शहराला सध्या तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे. वास्तविक पाहता शहराच्या पूर्वेला अरुणावती प्रकल्प आहे आणि पश्चिमेला नांदगाव धरण आहे. या दोनही ठिकाणाहून दिग्रस शहराला पाणी पुरवठा करणारी यंत्रणा आहे, परंतु ती यंत्रणा जुनी झाल्यामुळं, कुचकामी ठरल्यामुळं नव्याने 43.79 कोटी रुपयाची योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. 9 जून 2023 रोजी या नव्या पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन झालं होतं आणि सन 2024च्या उन्हाळ्यापर्यंत 80% काम पूर्ण होईल असं नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं होतं, परंतु अद्यापपर्यंत ही योजना पूर्ण होऊ शकली नाही. याच विषयाला अनुसरून आजचा कव्हर स्टोरीचा विषय आम्ही घेत आहोत. नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. नौका विहार करत आहोत. नौका विहार अरुणावती धरणाच्या पात्रामध्ये आहे आणि हा दिग्रस नगरपालिकेला एक जॅकवेल याला म्हणतो. या ठिकाणाहून अरुणावती धरणाचं पाणी जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत जाते, तिथून आपल्या दिग्रस शहराला पुरवठा होते. असंच एक धरणाचं जॅकवेल नांदगाव धरणमध्ये आहे, जे दिग्रसच्या पश्चिमेला 9 किलोमीटर दूर आहे. तुडुंब भरलेला आहे. आपण जर पाहिलं तर नजर जात नाही इतकं लांब हे ठिकाण आहे. आणि नांदगाव धरणाचं काम मागच्या वर्षीच पूर्ण झालेलं आहे, 2 वर्ष आधीच, तेही तुडुंब आहे. असे असताना देखील दिग्रस शहराच्या अनेक भागामध्ये पाणी पुरवठा 10 दिवस, 15 दिवस, कुठं 8 दिवस अशा पद्धतीने होत आहे. विशेष करून ही बाब अजूनच गंभीर याच्यासाठी आहे की सन 2015 मध्ये ज्या वेळेस त्याच्याही आधी एक टीम आली होती की त्यांना सांगितलं होतं की दिग्रस शहराला पाणी पुरवठा करणारा जो एक सर्क्युलेशन आहे सिस्टम, ते जुनं झाल्यामुळं आउटडेटेड झालेलं आहे, म्हणजे कालबाह्य झालेलं आहे. म्हणून त्याच्याकरता एक नवीन प्रस्ताव तयार करण्यात यावा दिग्रस शहराला नवीन पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेसाठी. यामुळं जवळपास डिसेंबर 2015 मध्ये तत्कालीन नगरपालिकेचं जे सत्ता होती त्यांनी एक ठराव घेतला DPR तयार करण्यासंदर्भामध्ये. तर 32 कोटीचा त्यावेळेस ते एक प्रस्ताव होतं, परंतु हे वाढत वाढत 43.79 कोटी रुपयाचा हा प्रकल्प झाला. आणि तत्कालीन पालकमंत्री, म्हणजे ते आत्ताही पालकमंत्री देखील आहेत, राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून हा निधी मंजूर करून आणला. आणि तत्कालीन प्रशासक नगरपालिकेचे यांनी सांगितलं होतं की 2024च्या उन्हाळ्यापर्यंत 80% काम पूर्ण होईल. जवळपास या कामामध्ये सर्क्युलेशन प्लांट नवीन बनवणं, जलशुद्धीकरण बनवणं, 3 नवीन जल म्हणजे टाक्या बनवणं आणि यापासून तर त्या पाण्याच्या टाकीपर्यंत 200 ते 300 mmच्या आणि जे काही साईज आहे त्या साईजच्या पाईपलाईन टाकणं असं त्यामध्ये प्रस्तावित होतं. याशिवाय दिग्रस शहरामध्ये जवळपास 65 किलोमीटरचं एक नेटवर्क जे आहे पाईपलाईनचं नवीन हे अंथरण्यात येणार होतं, परंतु 2 वर्ष झाले अद्यापर्यंत मात्र या प्रकल्पाचं काम पूर्ण होऊ शकलं नाही. अशा परिस्थितीमध्ये हा विषय गंभीर याच्यासाठी आहे की 1 वर्ष जास्त झालं म्हणजे मागच्या वर्षीच हे काम होणार होतं, परंतु अद्यापर्यंत झालं नाही. या गोष्टीकडे कुठं ना कुठं लक्ष देणे गरजेचे आहे. लोकांना त्रास होतो आहे, मूलभूत गोष्ट आहे, पाण्याशिवाय राहू शकत नाही. पाणी, हवा वगैरे जे काही मूलभूत गरजा आहे मानवाच्या त्या देखील यामध्ये पूर्ण होऊ शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये नगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने कोणतं एक प्रस्ताव मंत्रालयामध्ये जे वाढीव त्यांना त्यांच्या वाटा द्यायचा असतो 5 कोटी रुपयाचा, याचा एक कर्ज मागणीचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये दाखल केल्याचे नगरपालिकाचे विद्यमान प्रशासक यांनी सांगितलेलं आहे. नेमका हा प्रकल्प कधी पूर्ण होईल, या वर्षी झाला नाही, नंतर मग पावसाळा सुरू होईल, नंतर मग परत हिवाळा सुरू होईल, अशाच करता करता हा प्रकल्प किती लांबणीला जाईल याबाबत मात्र कोणतीही शाश्वती नाही. याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
आजचा विषय आपणास कसा वाटला आम्हाला अवश्य कळवा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.